बुलढाणा जिल्ह्यात लोकसभा निवडणुकांचे वारे वाहायला सुरुवात झाली असून इच्छुकांनी त्यासाठी आता कंबर कसल्याचं पाहायला मिळत आहे. महायुती किंवा महाविकास आघाडी यांचा लोकसभेचे उमेदवार अजून निश्चित झालेला नाही. मात्र वन बुलढाणा मिशनचे संस्थापक संदीप शेळके यांनी लोकसभा निवडणुकीत उडी घेतली असून पक्षांकडून उमेदवारी मिळाली तर त्यावर अन्यथा अपक्ष लढण्याची तयारी ठेवली आहे आणि त्या अनुषंगाने ते तयारीला देखील लागल्याचं पाहायला मिळत आहे. संदीप शेळके यांनी बुलढाण्यात बूथ कमिटी मेळावा घेतलाय. यामध्ये जिल्ह्यातून हजारो नागरिक उपस्थित होते. या माध्यमातून त्यांनी एका प्रकारे शक्ती प्रदर्शन केले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, बुलढाणा.
याला खऱ्या अर्थानं वन मिशननं एक लोक चळवळीचं स्वरूप दिलेलं आहे. बूथ मेळावे जिल्हाभरामध्ये पन्नास ठिकाणी संवाद मेळावे झाले. घाटाखाली विचारलं, दादा आम्ही कारलं तर कडूच असतं म्हणे, इतके कारले खाऊन पाहिले ते सगळे कडू लागले, आता असं वाटतं की तुम्हाला एकदा संधी देऊन पाव, मग नंतर कळेल म्हणे हे कारलं कडू एका गोड आहे. म्हणजे कारलं कडू एका गोड.